मित्रांनो, पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं स्वागत करतो नेहमीप्रमाणेच bhannat व्हिडिओमध्ये. छत्रपती शिवाजी महाराजांनी आपल्या स्वराज्यामध्ये इतके सुंदर किल्ले सामील करून घेतले आहेत आणि त्या किल्ल्यांचं सौंदर्य पाहल्याशिवाय आम्हाला राहवतच नाही. त्यामुळे तुमच्यासाठी अजून एक नवीन किल्ला मी घेऊन आलो आहे. त्यातीलच एक सुंदर किल्ला kenjalgad, वाईपासून जवळच असलेला आज मी तुम्हाला दाखवणार आहे. आणि आज माझ्याबरोबर आहे वाईमधलाच सिद्धेश, जे त्या किल्ल्यावर गड संवर्धनाचं काम करतात आणि तो आपल्याला किल्ला दाखवणार आहे सगळा. आणि जयंत तर आपल्याबरोबर आहेत. तर चला माझ्याबरोबर अजून एक सुंदर किल्ला पाहण्यासाठी. वाई मार्गे 15 ते 16 किलोमीटर आपण पुढं आल्यानंतर आपण या एका ठिकाणी येतो. इथं हा फाटा फुटतो. तर हा सरळ जो रोड जातो तो जातो वासोळ्याला. तर तिकडे न जाता तुम्ही इकडे बोर्ड पाहू शकता, रायरेश्वरचा जे मंदिर आहे जिथे छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्याची शपथ घेतली ते मंदिर आपल्याला वरती पाहायला मिळेल. आणि इकडे हा सरळ फाटा फुटतो आणि हा घाट चालू होतो. त्या घाटातून सरळ आपण वरती जाता येतं आणि तिथून तुम्हाला बरोबर उजव्या साईडला समोर दिसतोय तो kenjalgad. घाट चढून वरती आल्यानंतर आपण ह्या घाट माथ्यावर पोहोचतो आणि बरोबर तुम्ही माझ्या मागे पाहताय रायरेश्वर, त्याचाही व्हिडिओ तुम्हाला लवकरच पाहायला मिळणार आहे. आपण तो घाट माथ्यावरून पुढं खाली उतरून आल्यानंतर अंदाजे 1.5 ते 2 किलोमीटर खाली आल्यानंतर तुम्हाला इथं आल्यानंतर एक फाटा फुटेल, तुम्ही उजव्या साईडला पाहू शकता आणि kenjalgad नावाचा बोर्ड तुम्हाला इथे दिसेल. तर इथून आपल्याला वरती एक वस्ती लागते, त्या वस्तीपर्यंत रोड जातो. कच्चा रोड आहे पण गाडी वरतीपर्यंत जाते.
तुम्ही इथलेच का आजोबा? वस्तीचं नाव काय आहे या?
पाखेरे वस्ती.
पाखेरे वस्ती. आणि हे तुम्हीच बांधलेलं मंदिर म्हणजे गावानं?
हा, दुही गावानं.
आणि केळंजाई देवी त्याच्यावरूनच हा kenjalgad म्हणून हे केलाय का? आणि वरती कुठल्या देवीची मूर्ती आहे? केळंजाई देवीचीच. आपण आता वरती आल्यानंतर ना तुम्ही इथं पाहताय केळंजाई देवीचं मंदिर. हे एक जुन्या काळी म्हणजे खूप जुनं असं मंदिर होतं. तुम्ही या दगडावरून पाहू शकता, समोर तुम्हाला नंदी पाहायला मिळेल. आणि 2015 साली या देवीचं म्हणजे या मंदिराचा जीर्णोद्धार गावकऱ्यांनी केला आहे. मंदिराच्या बरोबर डाव्या बाजूनच तुम्हाला इकडं किल्ल्यावर जाण्यासाठी जवळजवळ 3 वाटा आहेत. इथून ही एक अवघड वाट आहे, दुसरी वाट आहे जी आत्ता जे गड संवर्धन करतात त्यांनी दिशादर्शक लावून बनवलेली दुसरी वाट आहे, आणि तिसरी वाट त्या गावाच्या पलीकडून आहे, तर ती बंद केलेली आहे. पण आपण तिकडून न जाता आपण ही अवघड वाट घेणार आहोत आणि तिथून आपण वरती जाणार आहोत. फायनली आपला हा ट्रेक चालू झालेला आहे. अवघड वाट आहे ना, तर चला आता थ्रिल एन्जॉय करूयात. पहिलाच पॅच खूपच डेंजर आहे, घसरलो आम्ही आणि चाललो आहे, पण रिस्की पॅच आहे हा. इथं आल्यानंतर त्यामुळं जपून जावं लागतं. हे बघा, तुम्हाला सगळ्या अशा खडा चढ, खूपच खडा चढ आहे. 80 डिग्री कोणातून जावं लागतं तुम्हाला. आणि इथं आल्यानंतर हा थोडासा सपाट रोड चालू होतो, पण जपून जावा. हालत खराब झाली, एवढं ऊन आहे आणि सगळा 70 डिग्री चढतोय आम्ही. मागचा पोर्शन बघा, वाट लागेल. आणि एवढं चढायचं आहे आम्हाला आता. का झाडाला धरून धरून चढतोय आम्ही आणि खरंच दम लागलाय खूप, कारण खूपच डेंजर रोड आहे हा.
आपण या रोडनं सरळ वरती आल्यानंतर, त्या अवघड रोडनं सरळ वरती आल्यानंतर तर आपण या ठिकाणी पोचतो. याच्याबरोबर इकडून एक हा रोड येतो जो जे भटकंती सह्याद्री परिवार आहे, जो म्हणजे संवर्धन करणारी टीम आहे, तर त्यांनी मार्किंग केलेला, म्हणजे दिशादर्शक दाखवले तुम्हाला इथे दगडावर दिसतील दिशादर्शक केलेले. हा रोड इथे येऊन मिळतो आणि इथून सरळ आपल्याला वरती किल्ल्यावर जाता येतं. पुढे आल्यानंतर तुम्ही ते पाहू शकता, तुम्हाला इथे पहिला दरवाजा दिसेल भग्न अवस्थेतील, म्हणजे पूर्णपणे काचातला दगडी बांधकाम असलेला हा पहिला दरवाजा तुम्हाला इथे दिसतो. तुम्हाला सगळे असे खडक, सगळे दगड त्याचे पडलेले दिसतील आणि इंग्रजांनी याचा सगळा उद्ध्वस्त केलेला हा दरवाजा, म्हणजे हा किल्लाच त्यांनी उद्ध्वस्त केलेला आहे. त्या पहिल्या दरवाजाच्या पुढं आल्यानंतर तुम्हाला इथं वरती आल्यानंतर हा जो डावीकडे रोड जातो तो सरळ जातो दुसऱ्या दरवाजाकडे आणि उजवीकडे तुम्ही पाहू शकता इथं गुहा आहे, तर ती केवढी आहे बघूया. आणि गुहा आपला आवडीचा विषय नेहमीप्रमाणेच, पण आपण ट्राय करूया आपल्याला जेवढा आज जाता येतं आहे. पण खूप मोठी गुहा आहे असं वाटतंय, कारण हे बघा तुम्ही पाहू शकता हे आपण तशाच गुहा आहेत, एकमेकांना I think जोडलेले असतील असं वाटतंय. पण आपण आता बॅटरी घेऊन आत जाऊयात. मित्रांनो, नेहमीप्रमाणे आत जाऊयात डेंजर गुहामध्ये, कारण की आम्ही पहिल्यांदाच आलो या गुहेमध्ये, पण बरीच मोठी गुहा तुम्हाला इथे दिसेल. आणि असं सांगतात की इथे कोळी खूप मोठे आहेत, कोळी खूप मोठे आहेत असं सांगतात इथे. आणि या गुहा इकडे पलीकडे पण गुहा आहे, ते एकमेकांना जोडले आहेत. तर इकडून आपण जर आत जाता येतं रे एकदम आत, किती आत आहे?
हा ते एकदम पडलं.
ऐक, आई शपथ, काय पडलं?
काय
काय पडलं?
कोळी पडले.
कोळी?
हा.
आई शपथ, हो, कोळी बघा, कोळी हे बघा, हे बघा, तुम्हाला काळे दिसतील सगळे. आई शपथ, ओ ऐक, हे बघा इकडे सगळे कोळी पडतात, तुम्ही तर पाहू शकता. हे बघा कोळी डेंजर आहेत. ऐक, अंगावर पडतात. आई शपथ, ऐक, shut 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 shut.
ये स्पायडर नाही, spider नाही.
हा आव हा, अ सगळे कोळी अंगावर. हा खरंच खूप डेंजर आहे बरं का आतमध्ये. आम्हाला माहिती नव्हतं, आमच्या डोक्यावर कोळ्यांचा थवा होता, थवा अंगावर का रे?
नाही.
हा अरे हो, ऐक, अरे बापरे, अबा, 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 कोळी सगळ्या अंगावर, मागं बघ, आहे का?
सगळे आत गेली पा.
हा, खरंच थ्रिलिंग एक्सपिरियन्स होता, खूप घाबरलो आम्ही. तेव्हा तुम्ही कोळी पाहू शकता, ते बघा. हा, खरंच खूपच डेंजर एक्सपिरियन्स. वरती तुम्ही पाहू शकता, हा ते बघा वरती सगळे कोळी आहेत. हे सगळे काळं दिसतंय ना तुम्हाला वरती, हे सगळे कोळी आहेत, पूर्ण काळे कोळी आहेत. अरे बापरे, हे बघ वरती बघ, वरती बघ, इकडे. हा शपथ, खरंच. आणि आम्ही आज चाललो होतो, सगळा थवा अंगावर आमच्या पडला. थोडक्यात वाचलो ना, नाही तर पूर्ण ते पूर्ण आपल्या अंगावर होते. ते बघा तुम्हाला दिसते तिथं, माझं बहुतेक टोपी लागली. ओके मित्रांनो, थ्रिलिंग एक्सपिरियन्स आहे माझा, कारण की आम्हाला माहिती नव्हतं, कोळे हे माहिती होतं, एवढे कोळे असतील डेंजर आहे. सगळ्यांना आम्ही तिघही पळत सुटलो. तुम्हाला दिसलं असेल कॅमेऱ्यामध्ये, आम्हाला काय सुचलं नाही काय करायचं. हा, पण मजा आली. आज जाऊ नका कारण की रिस्क आहे. तर आपण आता वरती जाऊयात, किल्ला पाहूयात. गुहेपासून जवळजवळ उजव्या साईडला तुम्ही असं बाहेर आला, इथे हे पहिलं टाकं, पाण्याचं टाकं तुम्हाला इथे दिसेल. दगडी बांधकाम केलेलं आहे, म्हणजे पाणी अडवून इथं हे दगडी बांधकाम केलेलं तुम्हाला दिसेल सगळं. आपण त्या टाक्यांपासून थोडंसं पुढं आल्यानंतर आपण इथं पोचतो या कातळात कोरलेल्या पायऱ्यांपाशी. आणि त्याच्याबरोबर आधीच तुम्ही इथं पाटी लावलेली दिसेल कातळात कोरलेल्या पायऱ्या, आणि त्याच्या बाजूला तुम्हाला जो दिसेल तो आहे बुरुज, म्हणजे तो दरवाजा पण असू शकतो, कारण की इथलं सगळं उद्ध्वस्त केल्यामुळे आपण अंदाज लावू शकत नाही. आणि इथून सरळ आपण वरती जाताना तुम्हाला खूप सुंदर अशा खूप मोठ्या कातळात कोरलेल्या पायऱ्या तुम्हाला इथे दिसतील. केंजळगडाबद्दल माहिती सांगायची झाल्यास हा किल्ला गिरिदुर्ग प्रकारातील किल्ला येतो. आणि ही आत्ता जी समोर तुम्ही पाहताय ती महादेव पर्वतरांग आहे आणि या महादेव पर्वतरांगेमध्ये हा किल्ला येतो. शेजारी तुम्ही रायरेश्वर आहे, हाही याच्यामध्ये येतो. या किल्ल्याच्या बांधकामाबद्दल जास्त माहिती नाही, उपलब्ध नाही आहे, पण हा किल्ला असं सांगितलं जाते की 12व्या शतकामध्ये शिलाहार भोज राजाने हा किल्ला बांधला असावा. 1648मध्ये आदिलशहाच्या ताब्यामध्ये होता.
आणि 1674मध्ये जेव्हा छत्रपती शिवाजी महाराज चिपळूण मोहिमेवर होते तर तिथून त्यांना हा किल्ला स्वराज्यात घेण्यासाठी खूप अवघड असा किल्ला होता, पण त्यांनी चिपळूण मोहिमेवर असताना अचानक आपला मोर्चा या किल्ल्याकडे वळवला आणि हा किल्ला 1674मध्ये आपल्या स्वराज्यामध्ये सामील करून घेतला. जेव्हा हा किल्ला स्वराज्यात घ्यायचं चाललं होतं तेव्हा या किल्ल्याचा किल्लेदार होता गंगाजी विश्वासराव आणि जेव्हा छत्रपती शिवाजी महाराजांनी हा किल्ला ताब्यात घेतला तेव्हा तो मारला गेला आणि हा किल्ला स्वराज्यामध्ये आला. त्याच्यानंतर 1818 ते 1819 दरम्यान हा किल्ला इंग्रजांच्या ताब्यामध्ये गेला आणि त्यांच्या ताब्यात गेल्यानंतर तुम्ही आता जसं पाहताय त्यांनी तोफगोळ्यांनी पूर्णपणे या किल्ल्याची नासधूस केलेली आहे आणि हा आता भग्नावस्थेमध्ये तुम्हाला दिसेल. पूर्णपणे तुम्ही इथं पाहताय 57 पायऱ्या आहेत आणि काचात कोरलेल्या खूप मोठ्या सुंदर पायऱ्या आहेत. तिथून थोडं वरती आल्यानंतर तुम्ही ते पाहू शकता इथे सुद्धा तुम्हाला पायऱ्या दिसतील आणि हा खूप मोठा महाद्वार इथं असण्याची शक्यता आहे, कारण की तुम्हाला इथे दिसतंय याची भव्यता आणि हे पूर्णपणे भग्नावस्थेतील आहे. आणि तुम्ही ते पाहू शकता या ह्याच्या खालून तुम्हाला इथे खाली एक होल असल्यासारखं दिसेल, म्हणजे इथलं जे पाणी जाण्याची व्यवस्था इथे व्यवस्थितपणे केल्यासारखी दिसते. महादरवाजापासून थोडंसं वरती आल्यानंतर तुम्ही डाव्या साईडला पाहताय इथे एक झेंडा तुम्हाला पाहायला मिळेल. आपण आता पठारावर आलो आहोत आणि तिथे एक मंदिर आहे, तुम्ही ते पाहू शकता. इथे तुम्हाला जुन्या मूर्त्या पाहायला मिळतील. वरती आल्यानंतर तुम्हाला असा हा चौतर म्हणजे भिंती, म्हणजे हे मंदिर मोठं असण्याची शक्यता आहे, त्यामुळे भिंती तुम्हाला इथे दिसतील. हे पूर्णपणे इथे तुम्हाला मूर्त्या दिसतील, दगडातील मूर्त्या आहेत भग्नावस्थेतील आणि आजूबाजूला जे गड संवर्धन करतात त्यांनी झाडेही लावलेली आहेत. मंदिराच्या डाव्या बाजूला आल्यावर इथे एक भिंत दिसेल. हा सदर किंवा वाडा असू शकतो, कारण आपल्याला याचं कळत नाही, कारण की पूर्ण दाट गवत तुम्हाला इथे सगळं दिसेल. मंदिराच्या उजव्या बाजूनच तुम्ही आलात तर तुम्हाला इथे चुन्याचा घाणा दिसेल. सुस्थितीमध्ये असलेला हा चुन्याचा घाणा तुम्हाला इथे पाहावयास मिळेल. चुन्याच्या घाण्यामधलं जे चाक आहे ना, खूप मोठं चाक, म्हणजे मी आत्तापर्यंत पाहिल्यापैकी खूप मोठं असं चाक तुम्हाला इथे पाहायला मिळेल. चुन्याच्या घाण्याच्या थोडं पुढं आला तर तुम्हाला इथे एक छोटासा तलाव, म्हणजे पाणीसाठी छोटासा तलाव तुम्हाला इथे दिसेल. त्या तलावापासून थोडंसं पुढं आल्यानंतर इथे एक तुम्हाला वास्तू दिसेल. इथे पूर्ण दगडामधली आणि वरचं विटांचं बांधकाम आहे. मग विटांच्या बांधकामावरून असं वाटतं की वरचं बांधकाम अलीकडच्या काळामध्ये केलं असावं. आपण आता आत जाऊन पाहूयात. तुम्ही इथे पाहू शकता वरचं छत पडलेलं आहे. अरे दारुगोळा कोठार आहे की धान्याचं कोठार आहे ते आपण सांगू शकत नाही, कारण की ते तटबंदीच्या एकदम शेजारी आहे.
इकडे वरती आल्यानंतर इथला जो विहंगम नजारा जो तुम्हाला दिसतो ना, तो कुठं पाहायला मिळत नाही, एवढा जबरदस्त तुम्हाला इथून दिसतो. समोर जो तुम्हाला दिसतोय रायरेश्वर, खूप सुंदर असा नजारा तुम्हाला पाहायला मिळतो. आणि तिकडे समोर थोडासा अंधुक आहे तो रोयडा किल्ला तुम्हाला तिथून पाहायला मिळतो. आणि इकडे तुम्हाला जावळीचं खोरं आणि हे धोम धरण आहे, त्याचं बॅकवॉटर पाणी इकडे आलेलं आहे. आणि समोर दिसतो तो कमळगड. खूप विहंगम नजारा इथून तुम्हाला पाहावयास मिळतो. किल्ल्याच्या मागील बाजूस आल्यानंतर इथे एक तळं आहे आणि इथून पायऱ्या आहेत, म्हणजे तळ्यासाठी उतरण्यासाठी पायऱ्या आहेत इथे. आणि इथून भिंत पडलेली आहे, ते पाण्याची ती भिंत जी पडलेली आहे. आपण इकडच्या बाजूस आल्यानंतर इथे तुम्हाला पाणी पाहायला मिळेल, जिवंत पाण्याचा झरा व्यवस्थित दोन ह्याच्यामध्ये एक कातळात कोरलेलं थोडंसं टाका आहे छोटं पाण्याचं. पाण्याच्या टाक्याच्या मागच्या बाजूला आलो ना तर आपल्याला अजून एक चुन्याचा गाणं इथं पाहायला मिळतो. आणि एका किल्ल्यावर दोन चुन्याचे गाणे आम्ही कधी पाहिले नाहीत, आमची पाहण्याची पहिली वेळ आहे ही. इथे आपण ही तटबंदी पाहत आहोत आणि तटबंदी पाहताना तुम्हाला इथे बेचक्या म्हणजे इथून जर शत्रूवर बाण मारण्यासाठी किंवा बंदुकीने गोळी मारण्यासाठी इथला उपयोग केला जात असावा. आणि तुम्हाला ही जी तटबंदी दिसते ह्याची बांधणीची पद्धत थोडी वेगळ्या प्रकारची, खूप सुंदर अशा प्रकारची बांधणीची पद्धत आहे. तुम्हाला इथे कळेल कारण की याला जो आकार दिला गेलेला आहे खूप सुंदर असा आकार दिलेला आहे. आपण पूर्णपणे किल्ल्याला प्रदक्षिणा घालून आल्यानंतर सगळ्यात शेवटी आपल्याला दिसतं किल्ल्यावरील सगळ्यात मोठं पाण्याचं तळं, पाण्याचं टाकं. मित्रांनो, तुम्ही हा सुंदर kenjalgad पाहिला, तुम्हाला नक्कीच आवडला असणार आहे. मलाही खूप भारी वाटलं, आम्हाला तिघांनाही खूप म्हणजे भारी वाटलं इथं आल्यानंतर. आणि इथं आल्यानंतर आमचा जो अनुभव होता तो तुम्ही पाहिला असेल, जबरदस्त अनुभव होता आणि गुहेमधला, त्यामुळे खूप डेंजर अनुभव. आणि मी सिद्धेशचं खूप खूप आभार मानतो, कारण की त्यांना आपल्या इथे येऊन आपल्याला किल्ल्यावरच्या बऱ्याच गोष्टी आपल्याला दाखवल्या ज्या मला माहिती नव्हत्या, तर त्याचा मी खूप आभार मानतो. आणि यांची जी संस्था आहे, म्हणजे यांचं जे एक टीम आहे, तुमच्या टीमचं नाव काय?
तिथे ग्रुप आहे.
भटकंती सह्याद्रीची परिवार Wai यांचंही खूप आभार मानतो, कारण की ते इथं येऊन याचं काम करतात, म्हणजे संवर्धनाचं काम करत आहेत, तर त्यांचा मी खूप खूप आभार मानतो. मित्रांनो, कसा वाटला व्हिडिओ मला नक्की कमेंट करून कळवा. आवडला असल्यास लाईक करा, तुमच्या सगळ्या मित्रमैत्रिणींशी शेअर करा आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, नेहमीप्रमाणे आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यानंतर जे बेल आयकॉन येणार आहे ना, त्याला नक्की क्लिक करा, म्हणजे तुम्हाला असे सुंदर bhannat ऐतिहासिक व्हिडिओ पुन्हा पुन्हा पाहायला मिळतील. तर आता मी तुमची घेतो रजा, आणि इथं तुम्हाला कसं यायचं त्याचा रूट मार्ग मी माझ्या डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे, तो पाहून तुम्ही इथं व्यवस्थित पोहोचू शकता. वरती गेलायस, खाली कसा येणार? <laughs> हा?
तर मग गिरीश, कसं वाटतंय ट्रेक करून?
वाट लागली ट्रेक करून. अरे आपल्याला ठीक आहे माहित होतं, पण आपल्या डोक्यावर एवढा थवा बसला कोणाला माहिती आहे?
मी बघितलं होतं पडतेल म्हणून पडायला लागलं सगळं, मग याला कळलं <laughs>
पहिला बाहेर पळत आणि मी अडकलो.